हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे गुप्त वारसाचा हक्क. पाटील कुटुंब गावात मोठ्या मानाचं कुटुंब. रामकृष्ण पाटील हे घरचे कर्ते पुरुष. शिस्तप्रिय, कणखर, पण मनाने फारच मृदू. त्यांची तीन मुलं. विक्रम मोठा, धाकटा कठोर, कामात हुशार, पण स्वभावानं थोडा. सुमित दुसरा, शिक्षणात सराईत, गावात आदर. रुचिरा धाकटी, घरातील सर्वांची लाडकी. आई शारदा शांत, मितभाषी. घरात वरवर सगळं छान, तरीही कुठेतरी पोटात धुसफूस. मालमत्तेचं वाटप, कोणाला काय मिळणार यावर मुलांमध्ये हळूच मतभेद उगवत होते. रामकृष्ण पाटील एका रात्री झोपेतच गेले. ना कोणतं भांडण, ना आजार. फक्त शांत, स्थिर मृत्यू. घरात शोक, पण शोकानंतर 2 दिवसांनी जे घडलं ते संपूर्ण कुटुंबाची परीक्षा घेणारं होतं. तेलाचा दिवा मंद प्रकाशात जळत होता. हॉलमध्ये वकील देशमुख बसले होते. विक्रम, सुमित, रुचिरा आणि आई सर्वजण तणावात. विक्रम तावातावाने म्हणाला, "बाबांनी शेवटी डॉक्युमेंट लिहिलं नसेल, असं शक्यच नाही. मालमत्तेचं वाटप स्पष्ट हवं." सुमित शांतपणे म्हणाला, "अहो, आधी वाचून तरी घेऊ. बाबांनी काही विचार करूनच लिहिलं असेल." रुचिरा दोघांकडे बघून अस्वस्थ, "या घरात प्रेम होतं. आता का असं वागता?" वकिलाने एक जाड फाईल काढली. "ही तुमच्या वडिलांची अंतिम वसीयत आहे. मी वाचून दाखवतो." सर्वांचे श्वास अडकले. वकील सुरुवात करतात. "मी रामकृष्ण पाटील, पूर्ण शुद्धीत, माझी सर्व मालमत्ता माझ्या कोणत्याही जैविक मुलामध्ये न वाटता अर्पण करीत आहे, अर्जुन नावाच्या मुलाला." तिन्ही भावंडं क्षणभर पुतळ्यासारखी उभी राहतात. विक्रम कडक आवाजात म्हणाला, "अर्जुन? कोण अर्जुन? आमच्या घरात असं कोणाचं नाव नाही." सुमित हादरलेला, "ही चूक असणार." रुचिरा घाबरलेली, "आई, तुला काही माहीत आहे का?" शारदा पाटीलच्या डोळ्यांत पाणी. वकील पुढे वाचतात. "अर्जुन हा मी 10 वर्षांपासून वाचवलेला एक अनाथ मुलगा. त्याला कोणत्याही कुटुंबाने स्वीकारलं नव्हतं. म्हणून मी त्याला गुप्तपणे वाढवलं आणि त्याचा भावी संसार सुरक्षित राहावा म्हणून सर्व मालमत्ता त्याच्या नावावर केली आहे."
विक्रम उठून टेबलावर हात आपटतो. हे असं कसं शक्य आहे? आम्ही त्यांची मुलं आहोत. आम्हाला काहीच विचारलं नाही. सुमित, पण कटू आवाजात, अनाथ मुलगा? आणि आम्हाला एकदाही सांगितलं नाही? ही फसवणूक आहे. रुचिराचे डोळे पाणावले. शारदा मात्र शांतपणे म्हणाली, तुमचे बाबा चुकीचे नाहीत. फक्त त्यांनी आपल्याला वाचवलं. सर्व आश्चर्याने तिच्याकडे पाहू लागले. शारदा हलक्या स्वरात, अर्जुन तुमचा भाऊ आहे. सगळे थबकले. ती पुढे म्हणाली, नाही, त्या अर्थाने नाही. तो अनाथ मुलगा, ज्याला तुमच्या बाबांनी एका रात्री रस्त्यावरून उचललं होतं. 5 वर्षांचा होता. त्याच्या आई-वडिलांचा अपघात झाला होता आणि कुणी त्याला स्वीकारत नव्हतं. विक्रम कडवटपणे, पण मग घरात का नाही आणलं? आईचे शब्द थरथरले. कारण तुमच्या दोघांमधील वाद, अहंकार, भांडणं पाहून तुमचे बाबा घाबरले होते. त्यांना वाटत होतं, हा मुलगा या तिघांच्या वादात हरवेल. म्हणून त्यांनी त्याला गावापासून दूर असलेल्या जुन्या विहिरीजवळ असलेल्या मणेरकर काकूंकडे ठेवून दिलं. तिथे तो वाढला, तुमच्या बाबांच्या खर्चाने. घरात एक वेदनामय शांतता. पण बाबांनी त्याला मालमत्ता का दिली? आम्हालाही थोडं तरी? आईने सांगितलं, कारण अर्जुन आजारी होता. तो एक दुर्मिळ रक्ताच्या आजाराने त्रस्त आहे आणि डॉक्टरांनी सांगितलं होतं की भविष्यात त्याला मोठा खर्च लागेल. तुमचे बाबा त्याला कधीही एकटं पडू द्यायचं नव्हतं. सर्वांच्या चेहऱ्यावर धक्का बसल्यासारखा भाव. विक्रम रागाने आलेला, पण हळूहळू शांत होऊ लागला. त्याच्या डोळ्यांत खरे प्रश्न, तो कुठेय आता? वकील म्हणाले, अर्जुन उद्या येथे येणार आहे. तुमच्या वडिलांनी वसीयत वाचलेल्या दिवशी त्याला कुटुंबासमोर आणण्याचं पत्रात लिहिलंय. रुचिरा हळू आवाजात म्हणाली, एका अनाथासाठी बाबांनी इतकं मोठं केलं. कदाचित ते खरंच मोठं मन होतं. सुमितच्या डोळ्यांत पश्चात्ताप स्पष्ट दिसत होता. दुसऱ्या दिवशी सकाळी घराबाहेर एक साधा, शांत स्वरूपाचा, 10-12 वर्षांनी लहान मुलगा उभा होता. कडकडीत बूट, साधा शर्ट, हातात फक्त एका बॅगेत कपडे. तो घरात येतो तेव्हा सगळे एकटक त्याच्याकडे पाहत राहतात. तो घाबरलेला, अश्रूंनी भरलेला. मी अर्जुन. त्याचा आवाज थरथरतो. काका, म्हणजे तुमच्या बाबांनी मला नेहमी सांगितलं, तू माझ्या मुलांसमोर कधीही लहान समजू नकोस. पण मला कधीच तुमच्यासमोर यायला धाडस झालं नाही.
त्याचे शब्द ऐकून रुचिरा पुढे येते. "तुला भीती वाटत होती?" अर्जुनचे डोळे भरून येतात. "हो. कारण माझ्याकडे काही नव्हतं आणि तुम्ही तिघे सुशिक्षित, मोठ्या घरचे." तो रडत रडत म्हणतो, "मला मालमत्ता नको आहे. मला फक्त कुटुंब हवं होतं." त्या क्षणी विक्रमला आयुष्यात पहिल्यांदा अपराधी वाटलं. सुमितने त्याच्या खांद्यावर हात ठेवला. रुचिरा अर्जुनला मिठी मारते. आई शारदा डोळ्यांतून वाहणारे अश्रू पुसते. "आतापासून तूही या घरातला आहेस. तुझा हक्क मालमत्तेवर नाही, तर आमच्या प्रेमावर आहे." भावंडांनी मिळून अर्जुनसाठी एक स्वतंत्र ट्रस्ट तयार केला. त्याच्या उपचारासाठी आणि भविष्यासाठी सुरक्षित निधी ठेवला. विक्रमने त्याला व्यवसाय शिकवायला घेतलं. सुमितने त्याचे वैद्यकीय रिपोर्ट पाहिले. रुचिरा त्याची मैत्रीण झाली. आणि शेवटी ती वसीयत एक वाक्य शिकवून गेली. वारसा म्हणजे मालमत्ता नव्हे, ज्याला आपण मनाने स्वीकारतो, तोच खरा वारस. घर पुन्हा जुळलं. काळजी, स्वीकार आणि नव्या नात्यांनी.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.